म्हणजे मी इंटरप्ट करते, म्हणजे आता ज्या शिक्षिका आहेत त्यांनीही हे ॲस्पिरेशन धरायला हरकत नाही असं मला वाटतं.
अजिबातच नाही, अजिबातच नाही. मी सांगू काय, MPSCचा बराचसा अभ्यासक्रम हा पहिली ते आठवी किंवा नववी फार तर या बेसिक अभ्यासक्रमावरती जास्त बेतलेला आहे. म्हणजे त्या काळात जे काही तुम्ही शिकता ना, ते जर का चांगलं पक्कं असेल तर MPSC करणं खरंच सोपं आहे. म्हणजे जे नंतर खूप MPSCसाठी रट्टे मारावे लागतात, घासावं लागतं, त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे.
त्यांनी इनिशियल काळामध्ये अभ्यास केलेला नसल्यामुळे त्यांना तो करावा लागतो असं म्हणायला हरकत नाही.
<laughs> असं नाही, इनिशियली लक्षात पण आलेलं नसतं किंवा नंतर गोल सेट होतात आणि महत्त्व माहीत नसतं पहिल्या अभ्यासाचं वगैरे, असे बरेच कारणं असतात. पण मी प्राथमिक शिक्षिका झाल्यानंतर माझ्या हे लक्षात आलं की खूप प्रश्न, जवळजवळ प्री परीक्षा जी असते त्यातली पूर्वपरीक्षा, त्याच्या तर जवळजवळ 90% प्रश्न हे माध्यमिक किंवा प्राथमिक, उच्च प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावरच्या अभ्यासक्रमावर असतात. त्यामुळे ते थोडंसं मुलांना शिकवताना जे 3-4 वेळा माझं स्वतःचं चांगलं पक्कं झालं, त्यामुळं MPSC तशी सोपी गेली म्हणायला हरकत नाही.
आधी आपल्याला वाचन करायला लागतं.